चा संदेश देणारे तथागत गौतम बुद्धम बुद्धांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक बुद्धांच्या विचारानुसार म्हणजे समता स्वातंत्र्य बंधुता व न्यायावर आधारित राज्यतेचे स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज

संयुक्त जयंती उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि या कार्यक्रमात सहभागी असलेल्या सर्वांचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो त्यांच्या प्रति अभिनंदन व्यक्त करतो चांगली गोष्ट इथे आहे की आपण संविधानाचा सांगावा असा व्याख्यानाचा हो विषय ठेवला राजू राजवैभव संविधान संवादक आणि कुमारी प्रिय मक्ते आंतरराष्ट्रीय बाल प्रबोधनकार हा कार्यक्रम तुमचा आत्ताच असणार आहे त्याच्यामुळे माझे शब्द माझे मनोगत आणि माझ्या शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो आणि पुढील कार्यक्रमाची भूमा संयोजकांकडे देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र धन्यवाद की जी उत्तर विभागामध्ये संयुक्त जयंती कमिटी यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांच आयोजन केल्याचं आपण संपूर्ण वर्षभर बघत असतो स्वागत आहे बाबासाहेबांची जयंती साजरी करताना आयोजकांनी सांगितलं थोडक्यात मुला फक्त दोन नावांचा उल्लेख करतो एक म्हणजे आपले सहाय्यक आयुक्त सावंत आणि सर्व वरिष्ठ अधिकारी आणि मित्र मी या जयंती निमित्ताने विस्पुते साहेबांना एक आठवण करून देतो समिती आंबेडकर आम्ही सेवा लाडके आमदार प्रमोद सावंत साहेबांना विनंती करतो त्यांनी दोन मिनिटात त्यांचा मनोगत व्यक्त करायचं आहे शैत्री जयत्री उत्सवाला आवर्जून उपस्थित आहे आपल्या सर्वांचे वॉर्ड ऑफिस

भारताचे संविधान मान बोलण्याचा भ्रान्मा आणि त्याच्यावर उपस्थित असणारे साई साहेब विस्पुते साहेब ज्यांनी मला आमंत्रित केलं ते माझे मित्र निंबाळकर साहेब सोबतच माझ्यानंतर जे बोलणार आहे ती बदली प्रिया नपते मागचे आणि मंचावरील सर्वच मान्यवर मंचा समोर सर्व मान्यवर तुम्हा सर्वांना पहिल्यांदाच प्रेमाचा जय शिवराय जय भीम धन्यवाद आता ज्याच्या जिच्यासाठी आपण इथे उपस्थित आहोत प्रिया खूप चिमुकली आहे पण तिचा आवाज आहे महाराष्ट्राच्या बाहेर देशाच्या बाहेर सुद्धा तिने आपल्या वक्तृत्वाने आपल्या नावाची छाप उठवलेली आहे तर प्रियाला ऐकण्यासाठी ये सर्व येथे उपस्थित असलेल्या सहर्ष स्वागत करते शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध बुद्धांच्या विचाराचा प्रचार प्रसार करणारे चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक बुद्धांच्या विचारानुसार म्हणजे समता स्वातंत्र्य शाळा सुरू करणारे महात्मा ज्योतिराव फुले व मनुस मूर्तीच्या पाच हजार वर्षाच्या गुलामीतून समाजाला मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून हक्क व मानवाधिकार देणारे विश्वरत्न बोधिसत्व महामानू सर्वांच्या वतीने व आपल्या सर्वांच्या समक्ष विनम्र असं अभिवादन करते खर तर कार्यक्रमाला वेळ देखील भरपूर झालेला आहे आणि दादांना झोप येते बहुतेक भूक देखील लागलेली आहे सरांनी आमचे जे राज वैभव सर आहेत त्यांनी आपणा सर्वांना संविधान हे काय आहे उद्देशिका ही काय आहे ते नीटपणे सांगितलेलं आहे खरं तर हेच जर आम्हाला शाळेत सांगितलं असतं तर फार चांगलं झालं असतं खर तर आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी पुण्याची आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सरांना विनंती करते की नक्की तुम्ही आमच्या पुण्यात देखील या आणि पुणेकरांना देखील संविधान काय आहे हे समजून सांगा जोरदार झाल्या संविधान सांगितलंच आहे तरी मी परीने आपण सर्वांना थोडक्यात सर्व महापुरुष सांगण्याचा प्रयत्न करणार आहे खरं तर मला टाइम वीस मिनिट दिला आहे कारण वेळ देखील भरपूर झाली आहे आणि आपली अवस्था बघता मी पटकन उरकणार आहे खर तर या कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे आहेत जे आमदार साहेब सावंत सर आणि या कार्यक्रमाचे जे या कार्यक्रमास आलेले सहाय्यक आयुक्त ते आमचे विनायक सर ते देखील आले होते कार्यक्रमास आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे थोर थोरात सर तर यांनी कार्यक्रमाचे सुंदर असे आयोजन केले आहे यांच्यासाठी जोरदार

महिलांना संविधानात केले माणूस म्हणून सन्मान आहो केला अशा या महामानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी प्रिया न करते नमन करते नमन संविधानाची माहिती तर आपल्या सर्वांना झालीच आहे महापुरुषांचा जो इतिहास आहे या विषमतावादी व्यवस्थेने तो इतिहास तुम्हा आम्हा पर्यंत पोहोचू नये म्हणून खूप प्रयत्न केले आणि तोच इतिहास मी आपणा सर्वांना सांगणार आहे खर तर महापुरुषांच्या संयुक्त जयंती निमित्त म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज सम्राट अशोक यांची जयंती पाच एप्रिल महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती अकरा एप्रिल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिल या सर्व महापुरुषांच्या जयंतीनिमित्त मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की खर तर छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक हा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला झालेला आहे बरोबर आहे का माहिती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला शिवरायांचा राज्याभिषेक झाला

डबक्यात सासले या पाण्याचे वाहणारे पाट होते वाहणारे पाट होती विरोधाच्या अंधारातून मग एक प्रकाशमय वाट होते आणि खांद्याला खांदा लावणी आज मान समाजात ताट होती मान समाजात ताट होते, होते। दगडूशेटला हात जोडले की भिडेवाड्याला पाट होते खरं तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळवून दिला आहे खर तर स्त्री हिला चूल आणि मूल याशिवाय कोणताच हक्क अधिकार नव्हता तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्या व्यवस्थेच्या विरोधात काम करून तुम्हा आम्हाला शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांना आदर्श मानले तेवीस सितंबर उन्नीस सौ जब बड़ौदा में विषमतावादी लोगों ने डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के आत्मभिमान को ललकारा तो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने बड़ौदा में ही एक पास के बगीचे में पेड़ के नीचे उदास रात बिताई उन्होंने सोचा कि मेरे जैसे विदेश से आए हुए शिक्षित के साथ ये मनुवादी लोग ऐसा व्यवहार करते होंगे तो मेरे समाज के अशिक्षित और अनपढ़ लोगों के साथ कैसा व्यवहार करते होंगे उसी पेड़ के नीचे बाबा साहब ने संकल्प किया कि मैं मेरा पूरा जीवन इस उपेक्षित समुदाय का जीवन बेहतर बनाने में लगाऊंगा मैं उन्हें हक और मानवाधिकार दिलाऊंगा जो उन्होंने हमें संविधान के माध्यम से दिलाए हैं खरतर बाबा साहब कार्य असताना मला सांगावेसे वाटते की एकोणावीसशे पस्तीस ला बाबा बाबासाहेबांनी एक घोषणा केली होती ते म्हणाले होते त्यांच्या व्याख्यानात की धर्मा जरी माझा जन्म हिंदू धर्मात जरी झाला असेल तरी मी हिंदू धर्मात मरणार नाही तुम्ही आम्हाला एक साधा प्रश्न पडला असेल की बाबासाहेबांनी त्वरितच धर्मांतर का नाही केले या पाठी ऐतिहासिक कारण म्हणजे इतिहासात ज्या ज्या महापुरुषांनी सत्य शोधक समाजाची स्थापना केली त्या त्या, त्या महापुरुषांची म्हणजेच मानवतावादी धर्माची स्थापना केली त्या त्या महापुरुषांची हत्या झालेली दिसून येते खरं तर स्वामी विवेकानंद यांना स्लो पॉइजन मारण्यात आलं लोकांनी आपल्याला खूप वेगळा सांगितला आहे खोटा सांगितला आहे परंतु खरा इतिहास तुम्ही आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा एकोणावीसशे छप्पनला ला एक चौदा ऑक्टोंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूर येथे आपल्या पाच लाख अनुयांसमवेत बुद्ध धर्म स्वीकारला खर तर बुद्ध हा धर्म नसून तो एक धम्म आहे जो जीवन प्रणाली बताता है, जीवन धम्म ऑक्टोबरला डॉक्टर यांनी आपल्या पाच लाख अनुवयांसमेत तो बुद्ध धम्म स्वीकारला तुम्हाला आम्हाला आणखीन एक प्रश्न पडला असेल की बाबासाहेबांनी चौदा स्वीकारला या पाठीमागचं कारण म्हणजे एकोणवीसशे छप्पन ला चौदा अशोक विजयादशमी होती ज्या दिवशी सम्राट अशोक यांनी आपल्या हातातली तलवार खाली ठेवण बुद्ध धम्म स्वीकारला किंवा मोठी धम्माची क्रांती केली तो म्हणजेच अशोक विजयादशमीचा दिवस आणि त्याच दिवशी बाबासाहेबांनी बुद्ध धम्म स्वीकारला पुढे सोळा डिसेंबर एकोणावीसशे छप्पनला ते आपल्या दहा लाख अनुयायांना मुंबई येथे बुद्ध धम्म देणार होते परंतु डिसेंबर एकोणावीसशे छप्पन ला त्यांचा संशयास्पद मृत्यू घडून महामोदी महाविहार जहापर तथागत गौतम बुद्ध को बुद्धत्व प्राप्त हुआ yeah. खर तर आपण सर्वजण येथे उपस्थित राहिलात याबद्दल आपण सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि माझी विनंती आहे आपणा सर्वांना एकदा सर्वांनी जोरदार घोषणा द्यायचे बाहेर आवाज गेला पाहिजे आपली संख्या जरी कमी असली तरी आपण महापुरुषांच्या विचाराशी महापुरुषांच्या कार्याशी एकदम निष्ठावान आहोत प्रामाणिक आहोत तर जोरदार पाहिजे येणार ना आपण दिलीच आहे फक्त जय जयकार करायचं नाही असं दादांनी आपल्या सर्वांना सांगितलंय आणि या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन करण्यासाठी कष्ट घेतले ते नेहमी पडद्याच्या पाठीमागे असतात त्यांना मी नाव विचारलं सर तुमचं नाव काय ते बोलले माझं नाव घ्यायचं नाही मी पडद्याच्या पाठीमागे काम करणारा कार्यकर्ता आहे तर ते आमचे माननीय संदीप जाधव सर खर तर तर खूप छान दिसत सर पाठीमागे लागत बघा खूप छान आणि तुम्ही या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी कष्ट केले हो सर वरती तुम्ही आणि त्यांच्या साथीला जे काम करतात ते आमचे राजाराम सर यांचा आभार व्यक्त करते आणि असंच तुम्ही काम करत राहा आमची साथ आहे तुम्हाला आम्ही देखील काम करू या भारताला महापुरुष समजवण्याचं आणि दादा तर काम करतच आहे संविधान लोकांमध्ये पसरविण्याचं खरंच हे काम फार महान आहे आणि हे काम करण्यासाठी आपल्या सर्वांची साथ हवी आहे आणि जे काम करतात त्यांचा सत्कार व्हायलाच हवा त्यांना प्रोत्साहन द्यायलाच हवं खरं तर या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत जे आमचे थोरात सर आणि जाधव सर आणि राजाराम सर यांना मी विनंती करते की तुम्ही स्टेजवरती यायचं आहे आणि एक छोटासा सत्कार मला तुमचा करायचा आहे तुम्हाला आणखीन प्रोत्साहन द्यायचंय असेच कार्यक्रम झाले पाहिजे झाले ना ताई जोर झाला पाहिजे झाले पाहिजेत ना व्हायला पाहिजे हो संदीप जाधव सर तुम्ही वरती यायच आणि जे आमचे भंटेजी आहेत त्यांचा सत्कार करतील एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या ता। जोरात टाय वाजवायच्या ता। जोरा टाळ थांबलेला पाहिजे आणि थोरात सरांचं देखील सन्मान होईल

सर लाचताय सर यावर जोरदार आणि ज्यांनी प्रास्तावना केली ते आमचे केदारे ताई यांनी देखील यायचं आहे ताई छान दिसत आहेत फोटो देखील छान येणार आहे या ताई खरं म्हणजे खूप सुंदर असं हिने भाषण केलेलं आहे ही भीमाची वाघिण बघून आमच्या सुद्धा अंगामध्ये स्फूर्ती आलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य मला आवर्जून इथे आठवले शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे पुढचं तुम्ही बोला आणि जो तो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही नववी मध्ये ही चिमुकली आहे आणि इतकं सुंदर ती बोलत आहे कि ऐकावसच वाटत खरोखर आपल्या मुलांना हे संस्कार द्यायची गरज आहे केवळ मोबाईल बघायचा आणि ते युट्यूब बघायचा त्याच्यापेक्षा हे खरंच वक्तृत्व तिने जे केलेलं आहे ते खूप सुंदर आणि असं वक्तृत्व मी पहिल्यांदा इतकं वयाने लहान येते आणि ती आम्हाला स्टेजवर बोलून आमचा सत्कार करते मला खूप अभिमान वाटला बेटा पुढे तुझ्या आयुष्यात तू अशीच प्रगती करत राहा आणि ताईसाठी मला म्हणावे असे वाटते की अरे बना डाला, डाला।, डाला। संविधान का करिश्मा तो देखो यारो जिन को कहा जाता था उन्हें राष्ट्रपति और प्रधानमंत्री बना डाला राष्ट्रपति और प्रधान काही सम्मान होता है का भाषण आणि विनोद शिर्के सर यांचा देखील सत्कार होणार आहे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे खूप छोटी आहे तेरा वर्षाची असताना सुद्धा तिच्या त्या आवाजात सर्व महापुरुषांचा जयघोष दिसत आहे तर तिचाही सत्कार आपल्या सवीतर्फे बदन्त राहुल गोदीजी करतील आणि हा बाबासाहेबांच्या सईचा पेन तिला गिफ्ट म्हणून देत आहे ओके थँक्यू